कोकण स्पेशल खमंग कुळथाचं पिठलं, फायबर, प्रोटीन, लोहाने समृद्ध, वेट लॉस मॅनेजमेंट आणि डायबिटीसवाल्यांना सुद्धा उपयोगी. 1.5 टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, 2 सुक्या मिरच्या, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, थोडीशी कढीलिंबाची पानं आणि 3-4 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या. सगळं छान परतून एक मोठा बारीक चिरलेला कांदा परतायचा. तो मऊ झाला की पाव चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर. फोडणीत परतलेली कोथिंबीर पदार्थाला खूपच सुंदर स्वाद देते. चवीनुसार मीठ आणि 4-5 वाट्या पाणी, 2 आमसुलं आणि अर्धी वाटी कुळथाचं पीठ. गुठळी राहणार नाही अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं उकळू द्यायचं. लगेचच असं घट्ट होतं आणि पिठलं तयार झालं की त्याला चकाकी येते. ताटामध्ये गरमागरम वाफाळलेलं पिठलं, त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी. पिठलं भाकरी म्हटलं की कांदा हवाच. मस्तपैकी सांडगी मिरचीचं तोंडी लावणं आणि भाकरीवर तूप. तुम्हीही बनवा आणि एन्जॉय.